shirdi येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री रामनवमी उत्सव मोठ्या आनंदाने व विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात येणार असून या श्रीरामनवमी उत्सव यात्रेच्या अनुषंगाने नियोजन करण्यासंदर्भात नुकतेच shirdi येथे ग्रामस्थांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत यावर्षी श्रीरामनवमी यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदी दीपक वारुळे यांची निवड करण्यात आली आहे. दरवर्षी shirdi येथे श्रीरामनवमी उत्सव विविध कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. साई संस्थांप्रमाणेच shirdi ग्रामस्थांकडून रामनवमीची यात्रा शिर्डीत मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यावर्षीही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून त्या संदर्भात नियोजन करण्यासाठी रविवारीची ग्रामस्थांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा होऊन निर्णय घेण्यात आले. या बैठकीला शिर्डीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत shirdi श्रीरामनवमी उत्सव यात्रा कमिटीचे अध्यक्षपदी दीपक वारुळे यांची निवड करण्यात आली आहे. मात्र संजय शिंदे यांनी यावेळी त्यांना विरोध केला. मागील वर्षीही संजय शिंदे यांना यात्रा कमिटीचे अध्यक्षपदी डावलण्यात आले होते व यंदाही डावललं गेलं आहे. त्यामुळे संजय शिंदे नाराज असून त्यांनी जाणीवपूर्वक आपणास डावलण्यात येत असल्याचे म्हटले आहे.
5-10 मिनिटं थांबा तुम्ही.
मी कुठे तयार करेल माझ्या पद्धती.
तुम्ही 5-10 मिनिटं थांबा. 2 मिनिटं आहे भाऊ. तुम्ही 5-10 मिनिटं थांबा.
नाही थांबत, नाही थांबत.
मी जाऊ का मग?
हा जाय.
हे असं नाही करून चाललं. तुमचा फोन आला, मी लगेच आलो का नाही, असं नाही करायचं.
मी तुला फक्त
नाही नाही, असं नाही. माझा अधिकार आहे तो तुम्हाला थांबायचा, मी थांबवणार. असं नाही चालणार.
नाही थांबत, मला नाही थांबत.
नाही नाही, अजिबात नाही. नाही, जर तुम्ही मला लुटू नाही द्या तरी मी तुम्हाला सांगतो, तुम्ही थांबलं पाहिजे. मग नाही, माझ्या बुद्धीला नाही पटत.
मला स्वतःला करायचं आहे समजा.
त्याच्यामुळे तुम्हाला काय म्हणायचं?
आणि टोटल शिर्डीतले जे पूर्वज आणि सगळे तो आणतो शिर्डीमध्ये राहणारे, मग ते शेजवळ असू, गायकवाड असू किंवा तो आर्मी असू किंवा तो आणतो टोटल म्हणजे शिंदे, जगताप, त्यानंतर तो आणतो बनकर, सगळ्या समाजाचे लोक आहेत तो आणतो इथं शिर्डीमध्ये राहतात. दरवेळेस तो आणतो कमीत कमी तो आणतो 25-30 वर्षापासून तो आणतो मोजकेच अध्यक्ष व्हायचे इथले तर रामनवमीचे. आणि चुकीनं माझं नाव तो आणतो आपल्याच काही माझ्यावर प्रेम करणारे किंवा मला जीव लावणारे काही लोक असन, अभय शेळके असू, तो आणतो शिवाजी गोंदकर असू, यांनी तो आणतो त्यांना मला अध्यक्ष घोषित केलं, त्यांना मग सगळे लोक आले होते. मला एकच विनंती करायची आहे का तो आणतो का त्याला मग माझी काय चुकी होती तो आणतो, मी काय चुकलो तो आणतो. मी मंदिरात रोज आरती करतो, रोज 12ची आरती करतो. आज 25 वर्षापासून चप्पल नाही घालत, 25-30 वर्षापासून कधीच काय नाही. पण मी स्वतः पण अध्यक्ष व्हायला मी इच्छुक नव्हतो, पण यांनी म्हणे तुम्ही व्हा आज अध्यक्ष, मी झालो. त्या टायमाला यांनी गट पाडला, हे केलं. आणि ज्यांनी गट पाडला त्यांनी एक विचार करायला हवा, तर ज्या टायमाला सोसायटीचे तो आणतो हे होतं त्या टायमाला अहवाल फाडायला त्यांनीच आम्हाला पाठवलं. विखे पाटलाला तो आणतो ज्या टायमाला तो आणतो वटरवाड्यामध्ये जो विषय झाला त्या टायमाला विखे पाटलाला शिव्या द्यायला मला त्यांनीच लावलं आणि तेच माझ्या विरोधात हमेशा हे करतात बुवा मी काय चुकलेलं आहे. लहानपणापासून आम्ही संघ राहिलो आणि काही गोष्टी अशा राहतात. तो आणतो काय बापूला विचारा, तो आणतो का मी त्यांच्या विरोधात आहे का? जेवढे पण नेते त्यांना विचारा मी त्यांच्या विरोधात आहे का? हा, जर मी विरोधात नाही, मी कधी त्यांच्याविषयी वाईट बोलत नाही, मी माझ्या पक्षाचं काम करत राहतो प्रामाणिकपणे आणि हे करत राहतो. बरं ठीक आहे, तू आणतो कधी चिठ्ठ्या काढल्या मला त्या चिठ्ठ्यामध्ये मला काही माहित नाही, काही नाही, बोलवलं पण नाही. पण विषय असा ठरला होता तो आणतो स्टार्टिंगला का तो आणतो गायक्यांना पहिले द्यायचं, नंतर जगतापांना किंवा शिंद्यांना द्यायचं, आणि नंतर तो आणतो जे आहे शेजवळ बिजवळ सगळ्यांना तो आणतो आपण इन्व्हॉल्व करायचं. माझं म्हणणं असं आहे का तो आणतो शिंद्यांना काय पाहिजे काय आणि वारवायांना का पाहिजे, गायकवाडांना का नाही पाहिजे, बनकरांना का नाही पाहिजे, तो आणतो गायक शेजवाळांना का नाही पाहिजे. बरेचसे शिर्डीमध्ये तो आणतो असे लोक आहे तो आणतो, पण त्यांना का बरं नाही देत तुम्ही? हा, बाळू गायकवाड तो सोसायटीचा सभासद चालतो, मग तो अध्यक्ष का नाही पाहिजे? हा, माझा म्हणायचा उद्देश हे तो आणतो तुम्ही दुटप्पी भूमिका घेऊ नका. शिर्डीचं जर तू आणतो अस्तित्व आणि शिर्डीमध्ये तू आणतो जर सुव्यवस्था चालली पाहिजे आणि तू आणतो जर तुम्ही जर मर्डर होतात हे होतात त्यासाठी सगळे एकत्र येतात, यासाठी पण तो आणतो कुठली पॉलिटिक्स ना करता तो आणतो तुम्ही सगळं जपलं पाहिजे, एवढी माझी विनंती आहे. का बरं तू आणतो मी काय पाहिजे, मला अध्यक्ष किंवा नगरसेवक किंवा कोणतंही पद नाही पाहिजे. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे का बा तुम्ही सगळ्यांना सांभाळून घ्या आणि तुमचे काय काय आहे काय नाही हे तू आणतो पैशा पायी तुम्ही इतके हे झाले का बस तू आणतो तुम्हाला भीती वाटते काही गोष्टीची, त्यासाठी तुम्ही कुठाने करू राहिले. पाहिजे तू आणतो साईबाबाच्या जे जे रोज मंदिरात येतात त्यांच्याविषयी मी आपुलकी धरीन. याच्यामधले किती मंदिरात येतात, किती जण आरत्या करतात, किती साईबाबाला मानतात, हे पहिले तू आणतो पत्रकारांनी सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे. आणि मी विनंती आहे जर त्यांनी जर तू आणतो व्यवस्थित डिसिजन नाही घेतलं तर शेवट तू आणतो आम्ही सर्व 18 18 पगडगा जाती आणि हे सगळ्यांच्या हिशोबाने आम्ही निर्णय घेऊ आणि आम्ही स्वतः तो आणतो रामनवमी याच्या आधी पण दोन झालेलं आहे, आम्ही पण दोन रामनवमी करू आणि संस्थांना उद्या निवेदन देणार आहे.
काय मत आणि काय आक्षेप आहे नेमका?
माझा आक्षेप असा आहे तू आणतो पण काय कशाला पाहिजे तू आणतो कोण आणि काय हे नाही पाहिजे. फक्त काय माहिती का सर्वसामान्य गरीब माणसाला द्या ना तुम्ही अध्यक्षपद. दरवेळेस तू आणतो कोणतरी मोठा माणूस पाहिजे, दरवेळेस कोणी मोठा पाहिजे, कशासाठी पाहिजे तो गरिबांना द्या ना तू आणतो ज्याला तो आणतो त्याची जाणीव त्याला द्या. कोण काय आहे काय नाही मी बोलायची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना माहिती आहे, शिर्डीला माहिती आहे कोणाका काय आहे काय कुठाने करतं कोण काय, त्यापेक्षा एखादा हरिजनांना द्या.
कोणत्या पण असे सर्वसाधारण लोकांना तो आणतो अध्यक्षपद दिलं पाहिजे का जो योग्य आहे आणि शिर्डीसाठी काहीतरी तो झटतो, यासाठी द्या फक्त एवढीच विनंती करा. मी
उद्या तुम्ही काय या संदर्भात साई संस्थानच्या सेवनला भेटणार आहात का?
भेटणार आम्ही उद्या नाही परवा दिवशी भेटणार आणि त्यांना सगळं तू म्हणतो डिटेल देणार आणि आम्ही त्यांना सांगणार का बुवा तू म्हणतो इथून पुढे जे पैसे द्यायचे तर ते कुठल्याही पद्धतीने दिले नाही गेले पाहिजे. जे जो तो आहे अध्यक्ष त्यांनी त्यांच्या पद्धतीने पैसे जमा करून खर्च केले पाहिजे.
आज अध्यक्ष निवड कशा पद्धतीने झाली?
ही कुठलीही कोणालाही माहित नव्हती आणि कुठेही कोणाला सांगितलं गेलं नाही. फक्त व्हॉट्सअपला मेसेज दिले आणि त्यांनी निर्णय घेतला. एवढं तू म्हणतो हे नाही चालत ना, तू म्हणतो तुम्ही कुठंतरी तू म्हणतो या निर्णयाच्या विरोधात बोलवा. पत्रकारांना पण बोलावलं नाही मला असं कळालं, मला माहित नाही पण पत्रकारांना पण बोलावलं. आणि आता आम्ही ठरवलं का तू सर्वसामान्य आणि 18 पगड जातीतले जेवढे पण कार्यकर्ते त्यांनी निर्णय घ्यायचा आणि त्यांनी ठरवायचं. आणि त्यांनी मला उद्या मी सगळ्या संग बोलणार आहे आणि जर त्यांनी सांगितलं का आपल्याला सेपरेट करायचं ते 1000% आम्ही करणार आणि संस्थांना पण सांगणार की कुठल्याही प्रकारचे पैसे द्यायचे नाही.
शिर्डीमध्ये असं चित्र दिसेल का, दोन यात्रा कमिटी आणि दोन यात्रा?
हे याच्यापूर्वी पण झालेलं आहे आणि आता फक्त होऊ राहिले फक्त याच्यासाठी का बा विश्वासात नाही घेतल्यामुळे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही सगळ्यांना विश्वासात घ्या, सगळ्यांना घेऊन जा आणि त्यांना सांगा का बुवा तू आणतो का खरोखर तुम्ही मनापासून हे करा.
नेमकं काय कारण आहे असं विश्वासात न घ्यायचं?
काही क्षणिक सुख काही लोकांचं राहतं, क्षणिक सुखासाठी ते करतात आणि त्यांना आनंद वाटतो. आता परवा दिवशी आंदोलनामध्ये पण पाहिलं ना तुम्ही, मग त्यामुळे आता जात बोलण्यात तुम्हाला काय अर्थ नाही वाटत. आणि याच्यामध्ये काय माहिती का, आपण आपलं सगळ्यांनी जर संघ घेऊन चाललो आणि रोज जर सगळ्यांनी तो आणतो मंदिरात जाऊन दर्शन केलं समाधी मंदिरात आणि आरती केली तर शिर्डीतले लोक इतके सुखी होतील का बस तो आणतो. आणि
दोन प्रश्न आहेत. आज नेमकं कसली बैठक होती? संविधानिक
सुनील म्हणले तो संविधान पद्धतीनं, संविधान पद्धतीने वापरत तिथं
आज नेमकं कसली बैठक होती?
काहीच माहित नाही आम्हाला किंवा कोणाला निरोप नाही दिले, पत्रकारांना नाही दिले. आणि जर आज विषय तर पत्रकारांचे देखत होणं गरजेचं आहे.
कसली निवड झाली मग आज?
आज अध्यक्ष म्हणून निवड करता येतं काहीतरी मला कळालं. मी गेलो होतो तिथं, मी त्यांना सांगितलं का बुवा तो आणतो अध्यक्ष मान्य नाही ना आम्हाला. मी त्यांना डायरेक्ट सांगितलं मला अध्यक्ष मान्य नाहीये, कारण तो आणतो शिंदे आणि जगतापांचा विषय होता पहिला, तो विषय तुम्ही हे केला, चिठ्ठ्या काढल्या, चिठ्ठ्या काढल्या त्याला मला बोलावलं नाही, काही नाही. आणि आमचे बंधू होते एक सुधाकर शिंदे, त्यांच्या तिथं हॉटेलला त्यांनी हे केला. तेव्हा तर मी मला कळाल्यानंतर मी त्यांना फोन केला तर ते म्हणे इथं इथं अशी अशी मिटिंग चालू आहे. तर मग मी गेलो, त्यांना सांगितलं मला हे मान्य नाही आहे, तो आणतो जर तुम्हाला पटत असेल तर तुम्ही तुमची पद्धत. तर माझं म्हणणं एवढंच होतं त्यांना, मी डायरेक्ट त्यांना एवढ्या मिटिंगमध्ये सांगितलं की बा तो आणतो आपल्या शिंदे वारवाळ्यामध्ये जर मागच्या वेळेस वाद झाला होता तर मग आपण दोघं पण नको, हे दुसरा कोणातरी केलं पाहिजे. आणि मी ही विनंती करून तो आणतो त्यांना सगळ्यांना सांगून मी तिथून आलेलो आहे.
म्हणजे यावेळेस जो मान होता अध्यक्षपदाचा रामनवमीचा तो शिंदेना होता असं तुम्हाला?
1001% पाहिजे होता तो म्हणतो. मागच्या वेळेस तो म्हणतो वारुळे मध्येच घातले ना, तो म्हणतो याच्या आधी जे विषय आला ज्या ज्या टायमाला गायक्यांना केलं त्यानंतर कमलाकर कोते मध्ये घुसला, त्या टायमाला शिंदेचा मान होता तर त्यांनी बळजबरी तो मध्ये घुसला आणि तो म्हणतो त्याला त्या टायमाला मान दिला. त्याच्यानंतर तो म्हणतो विषय झाला, तो म्हणतो गायक्यांचा झाला, यांचा झाला, बख्तावान शिंदे बाकी होते आणि त्याच्यानंतर बाकीचे जे आहे त्यांना हा विषय होता.
तुम्हाला असं म्हणायचंय का मग शिंदेवर अन्याय झाला?
1000% पहिल्यापासून अन्यायच करते, नवीन काय गोष्ट आहे. आणि गोड बोलून अन्याय करते, आमच्या गळ्यात हात घालते, आमच्यावर प्रेम करते आणि आमच्यावरच अन्याय करते.
सर्वजण आता तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात आणि कार्यकर्ते तो उपस्थित आहेत. काय आता पुढची भूमिका काय असेल? जर तुमच्यामध्ये समझोता जर झाला तर काय भूमिका असेल?
कशा पद्धतीने होईल?
नाही, समजूत जर झाला तर तो म्हणतो दुसरा कोणता झाला पाहिजे, शिंदेचा पण नाही झाला पाहिजे ना, वारवायचा पण नाही झाला पाहिजे. जो होईन तो तो आणतो, शेजवळाचा उद्या, गायकवाडांचा उद्या, कोणाचा उद्या, पण तो दुसरा झाला पाहिजे. आणि बनकरांचं का नाही हो, ते पण गावातले ना, आज आली पोट भरायला ते. माझं म्हणणं आहे तू आणतो सर्वसामान्याला का बरं नाही तू आणतो म्हणून न्याय देणार. त्यासाठी मी तू आणतो 1001% प्रयत्न करणार. नाही झालं तू आणतो आम्ही आमच्या पद्धतीने नवीन हे करणार. आणि 1001% मी स्वतः काही पण हो, पण मी तू आणतो नवीन दोन पहिले पण तू आणतो व्हायच्या तर एक बंद करायचा किंवा कोणाचा पण तू आणतो जे आपण निर्णय घेऊ तो अध्यक्ष होऊन तू आणतो ती आपण कमिटी आणणार. आणि संस्थांना सुद्धा उद्या निवेदन देणार आहे का तो आणतो सर्व सामायिक साईबाबांनी जर तू आणतो आयुष्यामध्ये कधी जर तू आणतो भेदभाव नाही केला, कोणत्या जाती धर्माचा विचार नाही केला तर तुम्ही कोण करणार? मग त्यासाठी तू आणतो माझं म्हणणं एवढंच आहे का उद्याचा निर्णय जो होईल तो सर्वसामायिक होईल. शिंदे पाहिजे नाही किंवा कोण नाही पाहिजे.
कशा पद्धतीने अध्यक्षपदाची निवड झाली? Okay sir.
खर तर आज जे रामनवमी निमित्त जे अध्यक्ष नेमायचा होता त्या अध्यक्ष नेमण्यासाठी बैठक होती, परंतु तिथं गेल्यानंतर असं कळालं की अध्यक्ष ऍक्च्युली आधीच निवडलेला आहे. म्हणजे नेहमीप्रमाणे कुठंतरी बसून आणि आता चर्चेमध्ये असं कळालं की त्यांनी आधीच चिठ्ठ्या काढलेल्या आहे.
आणि मग आधी चिठ्ठ्या काढलेल्या आधी दोनच ते तीनच चिठ्ठ्या टाकल्या होत्या का? म्हणजे हे जे बहुजन लोक आहे, मागासवर्गीय लोक आहे, अल्पसंख्याक लोक आहे, त्यांच्या चिठ्ठ्या तिथं टाकल्या नव्हत्या का? पहिल्यांदा माझा हा आक्षेप राहील, कारण याच्यात सर्व समावेश लोक पाहिजे होते. याच्यात काय जातीभेद हा विषय नसतो. गाव म्हटल्यावर तिथं सगळ्या पद्धतीचे लोक तुम्हाला सोबत घ्यावा लागतात. आणि मग चिठ्ठ्या काढल्या, दोनच चिठ्ठ्या टाकल्या होत्या का, ह्यो पहिल्यांदा प्रश्न आहे. आणि राहिला ज्यावेळेस संजीव आप्पा शिंदे यांचा अध्यक्ष म्हणून 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस नेमणूक केली होती, ते पण सर्व लोकांनी केली होती. त्याच्यानंतर जो पुन्हा मिटिंग घेऊन दुसरा अध्यक्ष नेमला होता, तर त्याच्यात वादामुळे त्यांनी तिसरा अध्यक्ष मध्य नामदार विखे साहेब मध्यस्थ होऊन, सुजयदादा विखे मध्यस्थ होऊन त्यांनी संस्थांचा अध्यक्ष हे केला होता. याच्यात गावाची नाचक्की झाली होती हे आम्हाला माहित आहे. परंतु आजच्या या परिस्थितीत जे उद्भवलं आहे त्यानुसार आम्हाला हे म्हणायचं नाही की तो संस्थांचा अध्यक्ष करा. आम्हाला हे म्हणायचं आहे की जो अध्यक्ष आहे, ज्या चिठ्ठ्या आहे, जे इतर नावं जे झालेले आतापर्यंत अध्यक्ष, त्यांचे नावं सोडून आडनाव जे उर्वरित आडनाव आहे त्यांच्या सर्वांच्या बाबाच्या चावडीमध्ये, बाबांच्या द्वारकामाईमध्ये जिथं शक्य आहे तिथं बाबांच्या सगळ्या चिठ्ठ्या टाकून ती चिठ्ठी काढा आणि त्याच आडनावाचा माणूस अध्यक्ष म्हणून नेमणूक करा असं आम्हाला वाटतं. कारण मागच्या वेळेस तोच प्रकार झाला होता संजू आप्पा शिंदेच्या वेळेस. मग असं आम्हाला म्हणावं लागेल की जर तसं होत नसेल तर संजू आप्पा शिंदेवर मग आप्पावर अन्याय झाला आहे का, हे सर्वात प्रश्न आहे. आणि या ग्रामस्थांना एक विनंती आहे का आपण हे गाव चालत असताना सर्व समावेश लोक घ्यायला पाहिजे. म्हणजे फक्त मोजक्या लोकांना फोन लावून काहीतरी वेगळ्या पद्धतीने माइंड करून जे चाललं आहे ते फार चुकीचं आहे. प्रत्येक क्षेत्रात तसं आहे. मी एक ग्रामसभेमध्ये आपण बघितलं, साड्याचा विषय निघाला, अनेक विषय निघले, परंतु कारवाई आपण जर बघितली तर एक कोणीतरी काना जाऊन सांगितलेल्या अधिकाऱ्याच्या त्या पद्धतीने कारवाई चालू आहे. म्हणजे हे पण फार मोठा अन्यायकारक आहे. जर तुम्हाला गाव एकजूट ठेवायचं असेल तर सर्वांना एकत्र बसून, कारण ते ग्रामसभा ज्यावेळेस घ्यायचं होतं आम्हाला त्यावेळेस निरोप आले, फोन केले, आम्ही स्वतः प्रयत्न केले लोक आणायचे आणि सगळे मिळून तिथं जी ग्रामसभा झाली ऐतिहासिक ग्रामसभा म्हणता येईल, कारण याच्या आधी एवढी ग्रामसभा मोठी झाली नव्हती, ती सर्वांच्या प्रयत्नांनी झाली होती. ते डोक्यात घेऊन सर्व जे जे लोक आहे या गोष्टीत 19-20 करताय त्यांना एक विनंती राहील का तुम्ही सर्व झोपडीतल्या घटकापासून तर माडीतल्या माणसापर्यंत सगळ्यांना बोलून घ्यावं आणि मगच हा निर्णय घ्यावा. ही पहिल्यांदा इथं ठाम केलं पाहिजे का दोन चार लोकांना मिळून तिथं बोलायचं आणि तिथंच निर्णय घ्यायचा, आधी चिठ्ठ्या टाकलेला हे फार चुकीचं आहे, हे असं मला वाटतंय.
संजू आप्पा शिंदे आमचे नेते आहे, त्यांचा गैरसमज झालेला आहे. तो गैरसमज दूर करू 100% आम्हाला गॅरंटी आहे. कैलास बापू कोते असतील, डॉक्टर गोंदकर असन, शिवाजी भाऊ गोंदकर असन, कमलापूरकर भाऊ कोते असन, आम्ही सगळे मिळून संजू आप्पाची समजूत काढू. संजू आप्पा आमचा आहे, संजू आप्पा गावचा आहे, त्यामुळे आम्ही ती समजूत काढून झालेला विषयावर पडदा टाकून घेऊ. आणि जे काही घडलं ते जे चुकीचं आपल्याला सांगण्यात आलंय ते आमचं म्हणणं आहे का तसं काही घडलेलं नाही. शिंद्यांचा चिठ्ठी मागच्या वेळेस ठरली होती, गावापुढे चिठ्ठी काढली होती, गावापुढे 3 चिठ्ठ्या काढल्या होत्या. एक पहिली जगतापाची निघाली होती, जगतापांनी पूर्णच त्यांचं कुटुंब एकत्र बसवायचं आणि त्यांनी एक नाव द्यायचं. त्यांनी प्रताप बाबा जगताप यांचं नाव दिलं. त्या मागच्या ठरल्याप्रमाणे त्यांनी त्यांचा अध्यक्ष नेमला आणि गावाला अध्यक्ष दिला. त्यानंतर दुसऱ्यांदी चिठ्ठी निघाली, ती वारुळ्यांची निघाली होती. त्या वारुळ्या चिठ्ठीत वारुळ्यांनी सगळ्यांनी एकमुखी निर्णय घेतला का दीपक वारुळे द्यायचा, दिली. त्याप्रमाणे पुढची चिठ्ठी ही शिंदेची निघाली आहे. त्या शिंदेच्या चिठ्ठीमध्ये पुढच्या वेळेस एकमुखी निर्णय त्यांचा पण झालेला आहे शिंदेचा, आणि ठरल्याप्रमाणे त्यांचा अध्यक्ष ते तिने आजच डिक्लेअर केलं, परंतु आप्पाला निरोप पण होता, आप्पा ती दुपारी फोन लागला नाही, त्यामुळे गैरसमज झालेला आहे. त्यामुळे आप्पाची समजूत काढू आणि आप्पा गावचा आहे, आप्पा आमचा आहे, आप्पाची समजूत काढून आम्ही गावाबरोबर होते.
ए मला
गैरसमज नेमकी काय झालं, काय
नाही, आप्पाचं म्हणणं बरोबर आहे का मागच्या वेळेस जे झालं आमच्या गावात 2 दुफळी झाली होती, ती दुफळीतून झालेला विषय होता. आज त्याच्यामुळे गावाची विषय बदनामी झाली त्याच्यामध्ये आणि त्याच्यात बदनामी झाली, पुन्हा गावाची बदनामी होऊ नये.
नाही नाही, खरं बोल, खरं सोडू.
त्याच्यात आप्पा आमचा ज्येष्ठ नेता आहे, ज्येष्ठ आहे, नेता पण आहे आणि समजून आप्पाला आम्ही सगळे मिळून विषय क्लिअर करू की आम्ही सगळे संपूर्ण
आता हा जो वाद
आणि गावाबरोबर आप्पा बरोबर राहील. आप्पाला आम्ही आप्पाचं परिवर्तन करू.
मला नाही पाहिजे, मला अध्यक्षपद हे ते तुम्ही सांगितलं होतं.
अध्यक्षपदाचा विषय आप्पाला गावाबरोबर आम्ही राहील, आम्हाला एवढी गॅरंटी.
नाही पाहिजे मला, तुम्हाला गावावर नाही राहायचं तुम्हाला.
विषय आपण आता सांगितलेला आहे, शिंदे नको किंवा वारुळ नको, सर्व इतर आडनावाचे लोक आहेत शिर्डीमध्ये, सर्वांच्या चिठ्ठ्या टाकून जो अध्यक्ष होईल त्याला मान मिळावा.
असंच ठरलेलं आहे. ह्या 3 चिठ्ठ्या जगतापांची, वारुळ्यांची, शिंदेची. त्यानंतर जे 2027 ला जी येईल त्यावेळेस संपूर्ण गायकवाड आसन, आरणे आसन, शेजूळ आसन, त्यानंतर जेवढे राहिलेले saibaba समकालीन लोक जे साईबाबांच्या आमच्या सहवासातले लोक आहे त्यांच्या सगळ्यांच्या चिठ्ठ्या काढायच्या. दरवर्षी एक चिठ्ठी काढायची,
नाही नाही, वारंवार कधी आली? यांच्या आधी आले का?
सगळ्यांच्या चिठ्ठ्या काढायच्या आणि प्रत्येकाला न्याय द्यायचा गावाबरोबर द्यायचं.
नाही, वारंवार यांच्या आधी आले.
दरवेळेस रामनवमीची उत्सव काळामध्ये
भूमिका मांडताना म्हटलं की शिंदेवर अन्याय झाला, मागच्या वेळेस शिंदेचं नाव निघालेलं.
शिंदे जागीर नव्हती का?
शिंदे हे गावचे वतनदार होते, काल होते, आज आहे, उद्या पण राहणार आहे.
आणि मग
ठरल्याप्रमाणे शिंदेच्याच तिथे मिटिंग झाली आणि जी त्यांची जी गैरसमज झाला आहे ते गाव 100% हे करतो आणि संजू आपाच्या नेतृत्वाखालीच आपण ही रामनवमी करू आपण त्या ह्याच्यामध्ये.
आमची काय लाज हो आता
दरवेळेस रामनवमी
आता थांब 2 मिनिटं.
पण आहे आणि एक
काय नेमकं?
काय काय तुम्ही हे मिटवण्यासाठी आता तुमची भूमिका काय आहे?
दरवेळेस रामनवमीच्या काळात वाद होत असतो अध्यक्षपदावर.
आमची भूमिका जे गाव करेन ते गावाबरोबर राहायचं. मी गावाबरोबर आहे, संजू आप्पा पण गावाबरोबर राहील, एवढी 100%.
आणि आपांचा आरोप असा आहे की अनेकांना निरोप नव्हता, गाव नेमकं कोणाचा असं?
त्यांना चुकीचं मेसेज गेला नाही, गाव चूक त्यांना आपल्याला गैरसमज झाला आहे. आप्पाचा गैरसमज दूर करण्याची जबाबदारी आमची आहे, ते आम्ही करू, आम्हाला गॅरंटी.
म्हणजे तुम्हाला तुमच्या बैठकीमध्ये चुका मान्य आहे का? कारण खऱ्या अर्थाने
आता गाव मोठं होत गेलं, थोडेसे विषय थोडेसे होता जाता जाता त्या विषयावर आपण सगळे मिळून पडदा टाकून गाव पुढे चालायचं राहतं.
आता बोल
त्याच्यात आपाची पण जबाबदारी आपण नेताच आमचं सांगतो ना, आणि आप्पा सगळ्यात पुढे राहील जे रामनवमी करायला आम्ही गॅरंटी देतो सांगतो ना, आम्हाला विश्वास आहे ना.
रामानी होणी द्यायची आता इथून पुढं तू आणतो साहेबा संस्था नाही करायची
एवढी मोठी बैठक झाली, शिर्डीचा महत्वाचा सण असतो रामनवमी उत्सवाचा, माध्यमांनाही बोलावण्यात आलं नाही, प्रसिद्धी माध्यमांना.
बस
नाही, आता याच्यानंतर जे आहे माध्यमांना नंतर पुढची मिटिंग आहे. आज आमचं जे जे मागची चिठ्ठी इथं काढली होती त्याप्रमाणे आज आम्ही त्यांची जुन्या अध्यक्षांनी हिशोब द्यायचा होता, तो आज तिने हिशोब दिलेला आहे. आज जशी प्रथा चालत आली त्या प्रथेप्रमाणे प्रताप बाबा जगतापांनी आज तो हिशोब गावापुढे सादर केला आणि नवीन अध्यक्ष करतो.
याच्या आधी
म्हणजे पहिल्या मीटिंग मध्ये तुम्ही अध्यक्ष पण निवडून टाका.
नाही, अध्यक्ष चिठ्ठी निघालेली त्यांची चिठ्ठी निघालेली आहे म्हणून त्यांना सांगितलं की तुमचा विषय तुम्ही ठरवून घ्या जसं पुढच्या टायमाला.
किंवा तुम्हाला
आणि त्यांचं अनुमोदन शिंदेनी दिलंय आणि त्या याच्यात पुढच्या टायमाला शिंदे सुद्धा एकत्र बसून त्यांचा अध्यक्ष परत देऊन टाकतील.
आता
त्यानंतर राहिलेले 2027 ला पुन्हा जे आहे saibaba समकालीन आरणे असन, गायकवाड असन, आज तिथे मीटिंग मध्ये तीच विषय झाले. गायकवाडांनी सांगितलं बुवा ही चिठ्ठी आम्हाला आमच्या समोर निघाली नाही, परंतु त्यांनी पण मान्य केलं का बुवा गावांनी जर निर्णय घेतला असेल तर आपल्याला सगळ्यांना न्यायचं, गाव सगळ्यांचं आहे, बनकर असतं उद्या गायकवाड सगळ्यांना द्यायचंय ना, सगळ्यांना दिलं गेलं पाहिजे.
नाही नाही, आम्ही कोण जात
या मताशी आपण पण आहे, आप्पा बी आमच्या मताशी सहमत आहे, सगळ्यांना चिठ्ठ्या दिल्या गेल्या पाहिजे.
मी मान्य नाही मला.
सर आपण सांगताय का तिथं?
मला उडत तू आणतो, निष्कारण तू आणतो,
हा, आपण 2 मिनिटं, 2 मिनिटं सर, तुम्ही आज.
वापल्या चांगला तू आणतो.